मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या अशा व्हिडिओमध्ये. खूप दिवसाच्या नंतर आपला हा व्लॉग येतोय आणि हा जो व्हिडिओ आहे तो फार असा विशेष आहे, कारण आजच्या भटकंतीमध्ये आपण भेट देणार आहोत स्वराज्य रक्षक श्री chhatrapati sambhaji maharaj यांच्या शौर्य स्थळाच्या ठिकाणी, जो आहे की dharmaveergad ह्या ठिकाणी, जे की पूर्वीच्या काळी त्याला बहादूरगड किंवा पेडगावचा भुईकोट किल्ला म्हणून ओळखलं जातं. chhatrapati sambhaji maharaj यांना औरंगजेबाने ज्यावेळेस संगमेश्वर या ठिकाणी कैद करून त्यांच्यावर जे अमानुष असे अत्याचार केले ते ठिकाण म्हणजे हा आजचा dharmaveergad आणि त्याच ठिकाणी आपण आज भेट देणार आहोत. तर चला, हा पूर्ण जो dharmaveergad आहे तो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की या ठिकाणी नक्की काय आहे आणि जे आपलं मुख्य आजचं जे उद्देश आहे ते म्हणजे chhatrapati sambhaji maharaj यांच्या शौर्यस्थळासमोर नतमस्तक होणे.
देवदेश अन धर्मासाठी तुम्ही दिले हे प्राण. देवदेश अन धर्मासाठी तुम्ही दिले हे प्राण. विसरू कसे बलिदान तुमचे, विसरू कसे बलिदान. देवदेश अन धर्मासाठी तुम्ही दिले हे प्राण. विसरू कसे बलिदान तुमचे, विसरू कसे बलिदान.
मित्रांनो तुम्ही बघू शकता की हे त्या काळातलं काही जे बांधकाम आहे ह्या किल्ल्याचं आता पूर्णपणे पडझड झालेलं आहे त्याची आणि फक्त काही अवशेष आहे शिल्लक. आणि हा राजदरबार आहे औरंगजेबचा.
मित्रांनो, आपण आता आहोत वरती आलेलो आहोत, जे खाली हे राजदरबार आहे. ह्या राजदरबाराच्या वरती आणि समोर ह्या ठिकाणी chhatrapati sambhaji maharaj यांचं शौर्यस्थान आहे. भरपूर असा मोठा हा किल्ला आहे. आपल्याला ह्या बाजूला जर इकडे बघितलं तर किल्ल्याची तटबंदी वगैरे ह्या बाजूला दिसते, मात्र सर्वत्र दाट झाडी वगैरे आहे आणि गवत वाढलेलं आहे किल्ल्यामध्ये खूप सारं. कारण अगोदर खूप लोकांना ह्या किल्ल्याबद्दल माहिती नव्हती, मोजक्याच लोकांना, आणि मात्र आता जास्त पर्यटक ह्या ठिकाणी वाढलेले आहे. वरती त्या काळाच्या बांधकामाचं हे काहीतरी तत्रास शक्यतो हवा वगैरे मोकळी राहण्यासाठी हे केलेलं आहे. खाली पूर्ण मोठा आहे, अजून दाखवतो तुम्हाला मी खाली की खूप मोठा. आणि माझ्या पाठीमागे हे जे तुम्हाला इकडे दिसते ही आहे भीमा नदी, जे की आपण तुळापूर ह्या ठिकाणी आता नंतर जाणार आहोत, ज्या ठिकाणी chhatrapati sambhaji maharaj यांची समाधी आहे. तर समाधीचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा आपण जाणार आहोत नंतर, जे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटून दाखवणार आहे. खूप मोठं पात्र या ठिकाणी भीमा नदीचं आपल्याला दिसतंय. आणि आता सध्या मी आलेलो आहे, तर आता बलिदान मास चालू आहे सध्या. chhatrapati sambhaji maharaj यांनी जे बलिदान दिलेले आहे हे आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या धर्मासाठी, जे त्यांनी अमानुष छ छत्रपती संभाजी महाराज यांचा झाला तो ह्या ठिकाणी झालेला आहे. हे ते ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. तर ह्या किल्ल्यावर अजून आपल्याला जे प्राचीन मंदिर आहे, काही मंदिरं बघायला भेटतात, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, कारण संपूर्ण हा जो dharmaveergad आहे तो आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओत. तर चला जाऊया समोर.
बहादुरगड किंवा पेडगावचा भुईकोट किल्ला म्हणजेच dharmaveergad हा अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात भीमा नदीच्या तीरावर स्थित आहे. पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद या दिवशी औरंगजेबाबरोबर छत्रपती संभाजी महाराजांची दृष्टीभेट याच ठिकाणी झाली. औरंगजेबाला शरण येण्यास छत्रपती संभाजी महाराजांनी नकार दिल्याने त्यांच्यावर व कवी कलशांवर अमानुष अत्याचार करून औरंग्याने त्यांचे डोळे याच ठिकाणी फोडले, त्यांची जीभ छाटली. तरीही राजांना मृत्यू स्पर्श करू शकला नाही. दुष्ट मोगल सरदारांनी त्यांना प्रचंड यातना दिल्या आणि शेवटी अकरा मार्चच्या फाल्गुन अमावस्येला संभाजीराजांची हत्या करण्यात आली. एक फेब्रुवारी ते अकरा मार्च असे एकोणचाळीस दिवस यमयातना सहन करून संभाजीराजांनी हिंदुत्वाचे तेज वाढवले. स्वराज्यासाठी, धर्मासाठी बलिदान करणारा हा राजा इतिहासात अमर झाला.
त्या कवी कलशांनी सुद्धा संभाजीराजांना उलट उलट प्रश्न विचारला की काय राजन म्हणले, तुम्ही शत्रूच्या गोट गोट्यात आहे, मृत्यूच्या दारात आहे, तरी तुम्हाला काव्य सुचतंय का नाही म्हणले, मग आम्ही पण काव्य करावं.
हम्म.
मग त्या कवी कलशांनी ह्या ठिकाणी काव्य केलं. यावन रावण की सभा शंभो बंधो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जो रवी छबी दिखत ही खद्दत हो बजरंग, तो तेज निहार की तकत त्याजत औरंग. म्हणजे रावण रूपी औरंगाच्या सभेत शंभूराजांनी प्रचंड रणकंदन केल्यानंतर त्यांचे रक्ताने माखलेले शरीर, जसं आपण हनुमानाला सिंदूर लावतो ना, सिंदूर लावल्याच्या नंतर हनुमान कसे लालबुंद दिसत आहेत तसे दिसताय म्हणला तुम्ही. आणि ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजवा निस्तेज होतो, तसंच म्हणला तुमचं तेज पाहून औरंगे आपली गुडघे टिकून तुमच्यासमोर या ठिकाणी नतमस्तक झालेला आहे. मग हे त्यावेळेस औरंगजेबाच्या दरबारात सुद्धा लेखक होते ना.
हम्म.
हम्म.
औरंगजेबाच्या दरबारात लेखक चार लेखक कायम राहायचे, ईश्वरदास नागर, भीमसेन सक्सेना, खाफी खान आणि साकी मुस्तैद.
हम्म.
त्यांनी ते
त्यांनी त्यांनी ते औरंगजेबाला सांगितलं असा असा अर्थ त्या काव्याचा. मग कवी कलशांची ह्या ठिकाणी जी भाषा विचारली,
हम्म.
हम्म.
संभाजीराजांना ह्या ठिकाणी बरेच प्रश्न विचारले, पण प्रामुख्याने प्रश्न विचारले की ज्यावेळेस बुऱ्हाणपूर लुटलं ते बुऱ्हाणपूरचा खजाना कुठे? सोळाशे अठ्ठ्याहत्तरला संभाजीराजे ह्या ठिकाणी आली, परत औरंगजेबाचा मुलगासुद्धा संभाजीराजांना येऊन मिळाला.
अकबर.
मग ते विचारित होतं आमच्यातले कोण कोण फितूर होते, त्यांचे नावं सांग.
त्यांची नावं सांगितलं.
कारण सोळाशे अठ्ठ्याहत्तरला संभाजीराजे इथनं पलायन झाले ना,
दोन प्रश्न केले. हम्म.
हम्म.
इथनं निघून गेले.
हा.
एका आता हिथलं समजा आता तुम्ही बाहेरून आलेत, मी हिथला आहे, मी तुम्हाला वाट दाखवणार ना बाबा की हिथनं किल्ल्याच्या बाहेर पडायला वाट आहे.
हम्म. हम्म. नदीतून पलीकडे कसं जायचं?
मग आम मग आमच्यातले कोण लोक होते त्यावेळेस फितूर, तिथे नाव सांगा, पण त्यांनी सांगितलं नाही.
हम्म.
सगळा चाळीस दिवसाचा प्रवास त्यांचा, कारण की संगमेश्वर ते पेडगाव हे साडेतीनशे मैलां साडेतीनशे मै किलोमीटरचा
तसं आज
किलोमीटर.
म्हणजे साडेतीनशे मैलाचं अंतर आहे.
त्यांची दिंड कुठल्या ह्याच पेठेत काढली होती.
हा, इथं आता सगळ्या बावन्न पेटा होत्या ना इकडे.
ह्या का ह्या पेठेमधनच.
ही पेठच होती अशी सगळी
म्हणजे तुम्ही जे ना हे आता हे बालेकिल्ल्याचा, म्हणजे प्रत्येक किल्ल्यामध्ये एक बालेकिल्ला असतो.
हा. ते बाल
बालेकिल्ला म्हणजे काय की तिथनं कारभार पाहतो आपण. कसं आपल्या गावचे गावासाठी एक ग्रामपंचायत असते, ग्रामपंचायतमधनं अख्ख्या गावाचा कारभार होतो. तशाच पद्धतीने ह्या ठिकाणी तो रा म्हणजे बालेकिल्ला राहायचा.
बालेकिल्ला.
आणि त्या बालेकिल्ल्यात मग तुमचं राणी महाल, राजाची खोली वेगळी, राणीची वेगळी, आणि तुम्हाला सांगतो कैदखाना, धन धान्य सा साठा, शस्त्र साठा, म्हणजे असे अनेक त्याच्या प्रकारचे ते खोल्या ते रूम राहायचे किंवा जे विभाग राहायचे.
हेच पेठातून त्यांची दिंड काढली म्हणायचं असं.
ते किती एकराचा किल्ला होता ह्यो?
आता ते हा तसा पाहिलं तर यादवकालीन तीनशे साठ एकर आणि मुघलकालीन एकशे दहा एकर. पण आता एकशे दहा एकराला तटबंदी आहे, बाकीच्या सगळं अतिक्रमण झालं.
आजचा दहावा दिवस त्यांचा इथला.
कारण की हे साडेतीनशे मैलाचं अंतर हा औरंगजेब सरदार मुकर्रब खान ज्यांनी पकडलं होतं ना संभाजीराजांना, तर तो साडेचार दिवसात पार केलं.
हम्म. कोकणात
अच्छा, किती स्पीडमध्ये आला असेल?
यो म्हणजे कसा आला असेल तो, किती स्पीडमध्ये आला असेल.
कोकणात नाही तर साडे संगमेश्वर पासून
एस टीने जरी यायचं म्हणलं तरी एक फुल दिवस लागतोय.
हा.
साडेतीनशे किलोमीटर.
साडेतीनशे मैल म्हणजे ते जवळजवळ पाचशे किलोमीटरच्या पुढंच झालं.
बरं, एवढा सगळा लवाजमा घेऊन.
आत्ताच आपण chhatrapati sambhaji maharaj यांचं जे शौर्यस्थान होतं त्या ठिकाणी नतमस्तक होऊन आता आपण हा बाकीचा राहिलेला किल्ला बघणार आहोत. हा जो ह्या बाजूने जो रस्ता आला, जो पार्किंगमध्ये गाडी लावली होती तिथून आपण डायरेक्ट शौर्यस्तंभाजवळ येतो आणि आम्ही आता ह्या ठिकाणाहून जो एक रस्ता होता इकडे जातोय. ह्या ठिकाणी किल्ल्याचे भरपूर असे अवशेष, खूप असे दाट झाडी आहे, गवत वाढलेलं आहे मोठं, त्याच्यामुळे आपल्याला कळत नाही. मात्र इकडे काही प्राचीन मंदिर आहे समोर, तर तिकडे जातोय आपण आता. मित्रांनो, या ठिकाणी हे हत्तीची मोठ आहे या ठिकाणी आणि इकडं मंदिर आहे आणि ह्या बाजूला सुद्धा
हे मोठा मोठासाठी ती मोठी ती पाणी येत तरी.
एक हत्तीची मोठ आहे समोर इकडं. तर आपण दुरूनच बघूया आणि मंदिराकडे जाऊया. इकडं आपल्याला तीन मंदिर बघायला भेटतात, तर चला.
मित्रांनो, आता आपण पाठीमागचे दोन मंदिर बघितले आणि आपण आता आलेलो आहोत श्री पाताळेश्वर मंदिराजवळ. तर महादेवाचं मंदिर आहे हे पण. दोन्ही जे मंदिर होते अगोदरचे तर खूप भारी नक्षीकाम त्या मंदिरांवरती होतं, कलाकुसर जे होतं ते खूपच भारी. बघू शकता तुम्ही की खोल गाभाऱ्यामध्ये या ठिकाणी भगवान शंकराची पिंड आहे, हे बघू शकता. आणि गडाचा हेतू धर्मवीरगड आहे. खूप मोठी तटबंदी आपल्याला अजूनही दिसते की काही पडझड झालेली आहे, मात्र भरपूर प्रमाणामध्ये बुरुज तटबंदी आपल्याला बघायला भेटते. किती मोठे ह्या भुईकोट किल्ल्याचे ह्या तटबंदीचा घेर आहे आणि एकशे दहा एकरमध्ये आता सध्या हा गड आपल्याला बघायला भेटतो. तर चला आपण आता अजून आपलं मल्लिकार्जुन आणि रामेश्वर मंदिर बघायचं बाकी आहे. तर हा रस्ता आहे तिकडे जाण्यासाठी आणि आपण जे दोन मंदिर बघितले ते त्या ठिकाणी तिकडे होते आणि हे पाताळेश्वर मंदिर इथं, आणि आपण आता जाऊया. मित्रांनो, हे आहे मल्लिकार्जुन मंदिर. मंदिराचा वरचा जो भाग आहे तो पूर्ण बघताय तुम्ही की गवत उगलेलं आहे त्यावर आणि ढासाळलेला आहे पूर्ण. फक्त खाली आहे मंदिर व्यवस्थित, वरच्या भागाला सध्या तरी त्याचं संवर्धन होण्याची गरज आहे. बघूया आपण. या ठिकाणी बघू शकता तुम्ही की या धर्मवीर गडावरती जे संवर्धनाचं काम चालू आहे ते शिवदुर्ग संवर्धन संस्था पुणे यांच्या मध्यस्थीने चालू आहे. आणि आतमध्ये बघू शकतो आपण, आतमध्ये मल्लिकार्जुन हे मंदिर आहे. तीन गर्भगृह आपल्याला ह्या मंदिरात बघायला भेटतात, मात्र जे दोन्ही गर्भगृह आहे ह्या बाजूचं याच्यामध्ये सुद्धा आपल्याला भगवान शंकराची पिंड वगैरे अगोदरच्या काळात असेल, मात्र आता दिसत नाहीये. आणि इकडे सुद्धा हा गर्भगृह आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा नाही आहे काहीच सध्या. तर एकच पिंड आहे जी आहे मुख्य गाभारा जो आहे मंदिराचा, त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी संवर्धन करणारी जी टीम आहे त्यांच्या मध्यस्थीने संवर्धनाचं काम चालू आहे. खूप झाडं ह्या ठिकाणी लावले जात आहे. खूप काम सध्या मला बघायला भेटलं की जे शिवदुर्ग संवर्धन संस्था यांच्या मध्यस्थीने ह्या ठिकाणी झालेलं आहे. आता आपण आपल्याला इथूनच समोर हा जो रस्ता दिसतोय तर इकडं रामेश्वर महादेव मंदिर आहे. खूप लोक सध्या जो छावा चित्रपट रिलीज झालेला आहे त्याच्यामुळे ह्या धर्मवीर गडाला भेट देत आहे. जिकडं तिकडं आपल्याला मावळे दिसत आहेत जे chhatrapati sambhaji maharaj यांच्या शौर्यस्थळासमोर नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
बघू शकता तुम्ही. खरं सांगू का मित्रांनो, ज्यावेळेस शौर्यस्थळासमोर गेलो होतो शब्द नव्हते, एवढं स्तब्ध झालेलं होतं सर्व की कोणीच एक शब्दसुद्धा बोलत नव्हतं. खूप वेगळी स्थिती होती त्या ठिकाणी गेल्यानंतर. मित्रांनो, आता हा संपूर्ण जो dharmaveergad होता तो आपला बघणं झालेला आहे. तर आपण शेवटून रामेश्वर मंदिर बघितलं आणि हा सरळ जाणारा जो रस्ता आहे तो आपल्याला chhatrapati sambhaji maharaj यांच्या शौर्यस्थळाकडे घेऊन जातो. तर किल्ल्यावर बघण्यासारखं आहे भरपूर, पण सर्वात महत्त्वाचं बघणं आहे आणि ज्याच्यासमोर आपल्याला नतमस्तक व्हायचं आहे ते ठिकाण म्हणजे chhatrapati sambhaji maharaj यांचं शौर्यस्थान. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचा सर्वांचा निरोप घेतो. धन्यवाद.
आदरांजली तीस दिवस ती नित्य आम्ही वाहणार. तुमचे बलिदान व्यर्थ न जाओ, कार्य असे करणार.
आदरांजली तीस दिवसती नित्य आम्ही वाहणार. तुमचे बलिदान व्यर्थ न जावो, कार्य असे करणार.
बीज शत्रूचे संपविण्याची, बीज शत्रूचे संपविण्याची शपथ उरी घेणार, शपथ उरी घेणार, शपथ उरी घेणार. विसरू कसे बलिदान तुमचे, विसरू कसे बलिदान. सूड मृत्यूचा घ्याया तुमच्या, तुम्हीच द्या वरदान. विसरू कसे बलिदान तुमचे, विसरू कसे बलिदान, विसरू कसे बलिदान तुमचे, विसरू कसे बलिदान, विसरू कसे बलिदान.